जय श्रीराम, हर हर महादेव. ब्राह्मण समाजाचा फुले चित्रपटाला, फुले दाम्पत्यांच्या जीवनावर बनत असलेल्या चित्रपटाला विरोध, अशा मथळ्याखाली, आशयाखाली आपण बरेचसे आतापर्यंत व्हिडिओज बघितले असतील. फुलेंच्या जीवनावर चित्रपट येतोय आणि त्याला त्यातल्या काही सीन्सना, काही प्रसंगांना ब्राह्मण समाजाने ब्राह्मण महासंघाच्या वतीने आणि वेगवेगळ्या संघटनांच्या वतीने विरोध दर्शवला आहे. मी थेट विषयाला येतो. त्या चित्रपटाचा निर्माता, दिग्दर्शक कोण, काय, सगळी तुम्हाला माहिती गुगलवर मिळून जाईल. थेट विषय असा आहे की आता हा जो आगाऊपणा, याला मी आगाऊपणा म्हणेल, जो आम्हाला सुचला आहे की अचानक झोपेतून उठल्यासारखं कोणतरी पुढे येऊन म्हणते की नाही, आम्हाला ह्या चित्रपटाच्या प्रसंगांना आम्हाला विरोध करायचा आहे. आणि विरोध करण्यापूर्वी आमची भाषा काय आहे, तर आमची भाषा अशी आहे की आज आम्हाला हा जो बोलण्याचा अधिकार आहे हा सुद्धा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे आम्हाला मिळालेला आहे. इथून आमची सुरुवात आहे. जर आमची सुरुवात अशी आहे तर याचा अर्थ बोलण्याचा अधिकार यापूर्वी तुम्हाला नव्हता, महिलांना नव्हता, पुरुषांना नव्हता, व्यक्ती स्वातंत्र्य यापूर्वी नव्हतं आणि ते नव्हतं आणि त्याच्या विरोधात लढा दिलाय तो फुले दाम्पत्यांनी दिलाय. मग तो लढा कोणाच्या विरोधात होता? कोणी स्वातंत्र्य हिरावून घेतलं होतं? तर ब्राह्मणांनी. म्हणजे ज्या गोष्टीच्या विरोधासाठी तुम्ही मैदानात ठाकलेले आहात, विटंबना अशी आहे, विरोधाभास असा आहे की त्याच गोष्टीला तुम्ही स्वतः दुजोरा देताय. मग तुमच्या त्या मागणीला आणि ते प्रसंग हटवा किंवा आम्ही त्याला विरोध करतो, याला काय शष्प किंमत राहिलेली आहे? डोक्याचा भाग आपण वापरतोय का आपल्या स्वतःच्या? मग याचं याला सोल्युशन काय आहे? असं तोंड धुवून झोपेतून उठून जाऊन असा विरोध करण्या केल्याने काही होणार नाहीये. इतके वर्ष झाले काही narrative समाजामध्ये पेरल्या जात आहे. आपण तेव्हा काय करतोय, त्याच्यावर आपण काय भाष्य करतोय? ब्राह्मण समाजाने जेही नेतृत्व उभं केलेलं आहे ब्राह्मण म्हणून, जसं प्रत्येक समाजाचं स्वतःचं स्वतंत्र नेतृत्व आहे, आजही समाजामध्ये जाती व्यवस्था आहे, जातीवाद आहे, ही गोष्ट आपल्याला मान्यच करावं लागेल. प्रत्येक समाजाने स्वतःच्या उत्कर्षासाठी स्वतःच्या समाजाचं एक नेतृत्व दिलेलं आहे. आज आपण ब्राह्मण समाजाच्या नेतृत्वाबद्दल भाष्य करू की तुमच्याकडे जे नेतृत्व आहे ते कोण आहे, कुठे आहे? फडणवीस आणि गडकरी यांना तुम्ही नेतृत्व म्हणताय का, मानताय का? गडकरी हे ब्राह्मणांचं नेतृत्व करतात का? हे हिंदूंचं तरी नेतृत्व करतात का? हे पक्षाचं तरी नेतृत्व करतात का? ही शंका माझ्या मनात आहे. उतारावर स्पीडगन बसून लोकांच्या खिशाला भार देऊन, त्यांच्या खिशाला खार लावून लाडकी बहीण योजनेचे पैसे वसूल करणारे हे जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटच्या नावाखाली हे जे टोल नाके आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, या गोष्टीवर भाष्य करायची आमची इच्छा नाही आहे, कारण की डेव्हलपमेंट विकास दिसतोय. पण हा विकास दिसत असताना प्रत्येकाच्या गुडबुकमध्ये राहणारे तुमचे नितीनजी गडकरी, आम्ही ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू. एका याला मार्च एंडिंगच्या वेळेस जी लूट माजवल्या जाते किंवा आर टी ओमध्ये जी लूट माजवल्या जाते किंवा ज्याही गोष्टी आहेत त्याच्याकडे आम्ही दुर्लक्षही करू, पण प्रत्येकाच्या गुडबुकमध्ये राहण्याच्या प्रयत्नामध्ये त्या खेडेकरचा वाढदिवस साजरा करणारे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना सेक्युलर सांगणारे किंवा अशा पद्धतीच्या कित्येक सारे स्टेटमेंट वारंवार एकामागे एक एकामागे देणारे गडकरी हे तुमचे नेतृत्व आहे का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. किंवा फुले दाम्पत्यांनी शिक्षण व्यवस्था सुरू केली का आणि कागदपत्रांसोबत त्याची चिकित्सा करून कुठल्याही गैरमार्गाने नाही, कुठलेही अपशब्द वापरून नाही, तर पुरावे आणि संदर्भ देऊन एका एक्स हँडलरने म्हणजे ट्विटर हँडलरने जेव्हा मांडले तेव्हा त्या मांडणाऱ्या व्यक्तीला चौकात फाशी देण्याची मनीषा जाहीर करणारे तुमचे फडणवीस हे तुमच्या समाजाचं नेतृत्व करतायत का? हा प्रश्न ब्राह्मण समाजाला स्वतःला विचारला पाहिजे. नेतृत्वाची एवढी खाज आहे आम्हाला, आम्हाला नेतृत्व घेण्याची. आणि जाती व्यवस्था कशी आहे यामध्ये एक मजेशीर गोष्ट अशी आहे की बाबा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ज्या टिळकांचा फोटोही कुठल्या ब्राह्मणाच्या घरात मी बघितला नाही आतापर्यंत, माझ्या घरात आहे, मी अभिमानानं सांगू शकतो, कारण की मला माझे आवडते नेते आहेत टिळक. कोणाला काय त्याचं वावड असेल त्याचा मला काही फरक पडत नाही. परशुरामांची मूर्ती सुद्धा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज सुद्धा आहे, ते तर आधी आहेत, ते तर आमचं दैवत आहे, आमच्या रक्तात आहे. पण कुठल्याही ब्राह्मणाच्या घरात मी ह्या गोष्टी पाहत नाही. माझ्या घरात दासबोध आहे, तुमच्या इथं आहे? तर दासबोधापासून तर टिळकांपर्यंत काळीचाही सन्मान नसलेला तुमचा किंवा सन्मानहीन कणाहीन बहुतांश जो समाज झालेला आहे, शंतनू अभ्यंकर, डॉक्टर शंतनू अभ्यंकर सारखी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची सदस्य असलेली व्यक्ती, मी मध्यंतरी त्यांच्या एका याच्यामध्ये वाचलं होतं, त्यांच्या परिचयामध्ये वाचलं होतं की टिळक स्मारक समितीचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. मला याची संपूर्ण माहिती पाहिजे. मी ते वाचलं आणि याची बरेच ठिकाणी चौकशी केली की कोणते मूर्ख, कोणते नालायक लोक आहेत ती, की एका कर्मठ सनातनी कर्मसिद्धांत मानणाऱ्या, गीता रहस्यासारखा एक महान ग्रंथ लिहिणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या समितीवर एक नास्तिक, निबिड नास्तिक व्यक्ती तुम्ही अध्यक्ष ठेवताय का, केवळ ब्राह्मण आहे म्हणून? याची लाज आपल्याला वाटत नाही. आणि आज आपण थोबाड घेऊन एक अचानक प्रकटलोय आणि अचानक कुठल्या तरी चित्रपटाला विरोध करतोय असं चालणार नाही. समाज म्हणून आपण काय करतोय आणि आम्ही आज जेही व्याख्याते आणि जेही लेखक जेही आम्ही आज निवडलेले आहेत त्यामधले काही अपवाद वगळता, सच्चिदानंद शेवडे, चारुदत्त बुवा आफळे असे काही अपवाद वगळता हे जेवढेही लोक व्यासपीठावर येऊन जे बडबड करतात, तास दीड तास जे बोलतात, त्याच्यातून आउटपुट म्हणून आपण काय आपल्याला भेटतं? संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हे जे पेरलेले narrative आहेत त्या प्रत्येक नॅरेटिव्हच्या विरोधात सर्वप्रथम भाष्य करणारा व्यक्ती म्हणजे मी पाहिलेला तो म्हणजे मी आहे.
हा अभिमान नाही आहे, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मला अलीकडे काही ग्रामस्थ भेटायला आली आणि त्यांनी त्यांच्या प्रश्नावर मी भाष्य केलं म्हणून त्यांनी म्हटलं की आम्हाला अभिमान आहे हे केवळ तुम्हीच बोलू शकता. म्हटलं हा अभिमानाचा नाही, हा लज्जास्पद भाग आहे आपल्या जीवनाचा. हे लाजीरवाणी गोष्ट आहे की हे केवळ मीच बोलू शकतो. हे लाजीरवाणी गोष्ट आहे की गेल्या आठ वर्षामध्ये मी माझ्यासारखा दुसरा Sachin Patil सुद्धा निर्माण करू शकतो नाही. याच्यात काही अभिमानाची गोष्ट नाही, ही लज्जास्पद, ही निराशाजनक गोष्ट आहे. पण जी लोक हे गोष्ट बोलतात, जे लोक ह्या नॅरेटिव्हला तोडतात, जे लोक ह्या नॅरेटिव्हला काउंटर narrative मांडतात किंवा संभ्रम निर्माण करणारे काही प्रश्न विचारतात, गोंधळ निर्माण करणारे काही प्रश्न विचारतात, जसं फुले हे इतिहासकार आहेत का? जर मग ते इतिहासकार आहेत तर शिवसमर्थ भेटींवर फुलेचं जे मत आहे किंवा जे पंढरीनाथ पाटलांनी जे चरित्र लिहिलेलं आहे फुलेंचं, त्या चरित्रामध्ये शिवसमाधीवर जेव्हा फुले गेलेत, शोधली असा शब्द त्यांनी वापरलेला नाहीये. जेव्हा ते गेलेत तेव्हा त्याच्या डागडुजीसाठी ज्या समितीची स्थापना केली त्याच्या निधी संकलनासाठी सुद्धा त्यांनी समर्थ रामदास स्वामीच्या चाफळच्या मठाच्या महंतांचा आधार घेतलाय. ही गोष्ट आपल्यापासून लपवून ठेवलेली आहे. किंवा फुले असोत किंवा प्रबोधनकार ठाकरे असोत, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे निर्विवाद हे समर्थ Ramdas Swami आहे असं जेव्हा सांगतात तेव्हा समता परिषदेचे, संभाजी ब्रिगेडचे किंवा इतरही सत्यशोधक समाजाचे लोक आम्हाला येऊन म्हणतात की प्रबोधनकार ठाकरे आणि फुले म्हणजे काही इतिहासकार नाहीत, त्यांच्याच्याने सुद्धा काही इतिहासात चुका झालेल्या आहेत, त्यांना सुद्धा तोपर्यंत काही इतिहास समजलेला नव्हता, तेवढं इतिहासाचं संशोधन झालेलं नव्हतं. मग त्यांचा हा इतिहास चुकीचा आहे, मग त्यांनी मांडलेला बाकीचा इतिहास बरोबर खरा हे आम्ही का मान्य करावं? चिकित्सा करायला बसलो तर शंभर गोष्टी समोर येतात, त्या शंभर गोष्टींची चिकित्सा व्हायला हवी आणि नसेल करायची तर तेरी बी चूप मेरी बी चूप. मग सावरकरांची आणि टिळकांची तरी चिकित्सा कशाला? प्रभू रामचंद्राची आणि हिंदू धर्माची चिकित्सा तरी कशाला? झाकली मूठ सव्वा लाखाची. आज त्या चिकित्सा करून समाजामध्ये धार्मिक सामाजिक तेढ निर्माण करणे, हंगामा उभा करणे हे आजचं आपलं काम आहे का, कर्तव्य आहे का? तर अजिबातच नाही. त्यामुळे सर्वच पद्धतीच्या चिकित्सा एका मर्यादेत झाल्या पाहिजेत किंवा बंद झाल्या पाहिजेत. त्याच्यावर शासनाचं नियंत्रण असलं पाहिजे, लक्ष असलं पाहिजे की समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने प्रभू रामचंद्रांपासून ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांपर्यंत, स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत घाणेरड्या चिकित्सा ह्या थांबल्याच पाहिजे. नाही तर मग उभय पक्षांना तशा पद्धतीची चिकित्सा करण्याची परवानगी असली पाहिजे किंवा सर्वच प्रकारच्या चिकित्सा बंद झाल्या पाहिजेत, तर लोक विकासाच्या आणि बेरोजगारीच्या मुद्द्याकडे वळतील, नाहीतर हे आपापसातच भांडत राहतील. हे प्रशासनाचं सुद्धा कर्तव्य आहे. या सगळ्या गोष्टींवर कुठल्या ब्राह्मण संघटनेने किंवा ब्राह्मण लोकांनी किंवा कुठल्या समुदायाने कधी विचार करण्याचा प्रयत्न केला आहे का?
स्वतःला रामदासी म्हणवणाऱ्या एवढ्या मोठ्या संप्रदायाने, जो संप्रदाय स्वतः ब्राह्मण समाजातून येतो, त्या संप्रदायाने कधी शिवसमर्थ भेटीचे पुरावे उजेडात आणावे, प्रकाशात आणावे, ते प्रकाशित करावे, त्यासाठी पत्रकार परिषद घ्यावी, त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करावे, हा विचार तरी साधा मनात आणलाय का? किंवा आजपर्यंत ज्या पद्धतीचे आरोप आपल्यावर केले जात आहेत त्या संपूर्ण आरोपांची चिकित्सा झाली पाहिजे. जसं तोंडाला मळका आणि कमरेला झाडू असा प्रकारच अस्तित्वात नव्हता, हे छाती ठोकपणे सार्वजनिकरित्या सांगणारा पहिला व्यक्ती सुद्धा मला मीच दिसतोय. एन केळकरांच्या संदर्भाचा दाखला घेऊन तुमच्यात हे लोक का निर्माण होत नाहीत? तास दीड तास तुमचे नेतृत्व जेव्हा व्यासपीठावर भाषण करतात, भाष्य करतात, त्याचा सारांश जर काढला त्याच्यातून काय निघतं? जातीवाद सोडा, आंतरजातीय विवाह करा, हिंदू म्हणून एकत्र या, काँग्रेस बदमाश होती, गांधी बदमाश आणि मुसलमान बदमाश, या पाच सहा मुद्द्यांच्या व्यतिरिक्त काय बोलतात, कुठला narrative फोडतात, काय नवीन समाजाला देतात, त्यातून काय आउटपुट बनतंय, कुठली विचारसरणी बनतीये, त्याच्यातून आपण कसे सावध होऊ, आपल्या पिढ्या कशा जगतील, आपल्या पिढ्या कशा जगवल्या जातील, हा विचार आपण करतोय का? आज या चित्रपटाचा निर्माता, निर्देशक, दिग्दर्शक जेही तुम्ही बघा किंवा आजपर्यंत फुलेंच्या जीवनावर जेवढंही लिखाण झालंय किंवा चित्रपट बनलेल्या कथा कादंबऱ्या, त्यामध्ये ब्राह्मणांचा समावेश बघा किती आहे, सर्वाधिक समावेश आहे, सर्वाधिक समावेश ब्राह्मणांचा आहे. इतका संभ्रम जर का आपल्या स्वतःच्या समाजात आहे तर मग आधी आपण आपल्या समाजाला जागृत करावं. ही खूप मोठी लढाई आहे, हा आंतरराष्ट्रीय लढाई आहे. ब्लॅक लाईव्ज मॅटर म्हणून जेही या आपल्या पूर्ण देशांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर जेही एक वादळ उठलं होतं, हा त्याचाच एक भाग आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा आपण अचानक अशा पद्धतीनं कुठल्याही गोष्टीला विरोध करू शकत नाही, कारण की तशा पद्धतीचं वातावरण आपल्या समाजामध्ये आधी निर्माण करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी चिकित्सा, त्याच्यासाठी भाष्य, त्याच्यासाठी लिखाण, त्याच्यासाठी प्रबोधनाची आवश्यकता आहे. त्या प्रबोधनासाठी आम्ही काही करतोय का? त्याच्या पद-, त्या पद्धतीच्या चिकित्सक आणि संदर्भ आणि प्रमाणांच्या आधारे बोलणारे व्याख्याते, लेखक आम्ही निर्माण करतोय का? याचं उत्तर जर का नाही असेल तर तोंड घेऊन हातात बॅनर घेऊन एखाद्या चित्रपटाला विरोध करायला जाणे हे कितपत योग्य आहे? तुमच्या ह्या कृतीचा इतर ब्राह्मणांचे जे वाड्या वस्त्यांमध्ये राहत आहेत, जे एका सुरक्षित वातावरणाच्या बाहेर राहत आहेत, त्यांच्या जीवनावर काय परिणाम पडू शकतो? त्यांच्या जीविताला तुमच्या ह्या अशा कृत्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. आमच्या भाषण आम्ही लढा देऊ, आम्ही आज आमच्यात चाफेकर बंधू निर्माण झाले पाहिजेत, आज आमच्यात अनंत लक्ष्मण कान्हेरे निर्माण झाले पाहिजेत, आज आमच्या सावरकर निर्माण झाले पाहिजेत. तुम्ही जर खरोखर ब्राह्मण असाल तर देवाकडे प्रार्थना करा की आमच्यात आता चाफेकर आणि कान्हेरे जन्माला येऊ देऊ नको, कारण की एक कान्हेरे करून जाईल, एक चाफेकर करून जाईल आणि भोगावं संपूर्ण समाजाला लागेल. पूर्ण घरं पेटवतील, त्याची वाट पाहतायत लोक. एका ठिणगीची आवश्यकता आहे. तुमच्या एका व्यक्तीच्या अतिशहानपणामुळे, अतिधाडसामुळे बहादुरी और बेवकूफी में धागे भर का अंतर होता है. ही गोष्ट ब्राह्मण महासंघाने समजून घ्यावी आणि अशा पद्धतीचा अचाट शक्तीचे पुचाट प्रयोग करू नये.
अशी माझी विनंती आहे. सुज्ञतेनं, विवेकानं समजून घेऊन या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे आणि हा एक चिवट जातीवाद सुद्धा सोडण्याची गरज आहे. डिझर्विंग कॅन्डिडेटला आपल्याला समोर आणायचं आहे, डिझर्विंग कॅन्डिडेटला आपल्याला चेहरा बनवायचा आहे. आज चाणक्यांची गरज आहे तर चंद्रगुप्ताची गरज आहे. चाणक्याने स्वतः हातात तलवार घेऊन चालणार नाही, ही साधी समजही या समाजाला येऊ नये. त्यामुळे हा शहाणपणा आणि मूर्खपणा आपल्या लोकांना सुचतोय. तुमच्या ह्या मूर्खपणाचे परिणाम संपूर्ण समाजाला भोगावे लागतील, हा विचार आपण केला पाहिजे. विवेकाने काम घेतलं गेलं पाहिजे. सर्वच गोष्टी बोलून दाखवता येत नाहीत, काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. दुर्दैवानं हे समजून घ्यायला कोणी तयार नाही आहे. प्रत्येकाला स्वतःचीच घासून लाल करायची आहे आणि तुमच्या ह्या लाल करण्याने याचा संपूर्ण कॅल्क्युलेटिव्हली समाजावर परिणाम होईल आणि भविष्यात ही गोष्ट उफाळून येईल आणि याचे गंभीर परिणाम होतील. त्याच्यामुळे आजच आपला विवेक जागरूक झाला पाहिजे. प्रबोधनाची गा आवश्यकता आहे, हळूहळू आवश्यकता आहे. ज्योतीपासून ज्योती पेटत गेली पाहिजे, एकापासून एक माइंड इग्नाइट झालं पाहिजे. अचानक उठून एकदम बॅनर घेऊन कुठल्या चित्रपटाला विरोध करून किंवा कुठल्या एखाद्या गोष्टीला विरोध करून तुम्ही फक्त संकट ओढवून घेत आहात. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.